मानकरी अशा दोन मुली.
विजय खरात पंच.
पंच विजय दादा खरात आणि कुस्ती लावण्यासाठी
कुस्ती लावा की. कुठे गेलं? या आता आपा या.
आपा याओ आणि कुस्तीला प्रारंभ. वा, खाली बसून घ्या. या राजाबा, विजय दादा या. आणि साईडची मंडळी शांतता राखा आणि अर्थ खात्याबसली गर्दी कमी करा. समोरच कुस्ती लागा. एका डावाची जास्त वेळा पोझिशन नाही. पंच विजय खरात, चौपवित्राव लढते ईशा कोलटकर आणि कब्जा घेतला श्रद्धा खरातचा. याच गावची एक रणरागिणी आहे. हम भी कुछ कम नहीं, पंजा लड़ा के देख मेरा दम. एक मिनिट जरा, एवढी कुस्ती होऊ द्या. नाव सांगा, तिथूनच नाव सांगा. युवराज काळे विरुद्ध यशवंत कदम, तिकडं लावा. बरोबर आहे आबा, कुस्ती बरोबर आहे. शिस्त आणि शांतता. ए शांतता राखा, आपल्या गावचं मैदान आहे. आता सोडवलेल्या कुस्तीला चौथाई दिली जाय आणि चिठ्ठ्या फाडून द्या, तिथली गर्दी कमी करा. ओ बॉस, शिस्त आपल्या गावचं मैदान आहे, आपल्या गावचं आहे, आपण शिस्त राखायची. ईशा आक्रमक झालेल्या आहे, खालून निघण्याच्या विचारात श्रद्धा. दोन हजार रुपये इनामाचा शेवटचा गट आहे. दोन हजार रुपये इनामाचा शेवटचा गट. हजाराचा, सातशेचा, पंधराशेचा आता येऊ नका. किती रुपये इनामाची कुस्ती आहे?